नमस्कार पिंपरी चिंचवडकरांनो, आणि आपण आत्ता आहोत मोशीमधून जो चिमळीला ब्रिज जातो त्या ब्रिजवरती आहोत. आणि हा आपला नेहमीचा फेवरेट स्पॉट म्हणू शकतो की जिथं आपल्याला इंद्रायणी फेसाळलेली दिसते म्हणजे दिसतेच. परत एकदा व्हिडिओच्या अगदी सुरुवातीला अगदी ठामपणे सांगतो, नदी फेसाळणं, नदीच्या समस्या ही एक पार्श्वभूमी तयार केली चाललेली आहे, ती म्हणजे येऊ घातलेल्या हजारो करोड रुपयाच्या नदी सुधार प्रकल्पासाठी. नदीचे जर समस्या, नदीचे जे प्रश्न हे जर गंभीर झाले नाही तर ह्याच्याकडे कुणी लक्ष दिलं नाही आणि त्याच्यावरती होणारा खर्च हा कुणीही जस्टिफाय करू शकणार नाही. बरं, नदी सुधार प्रकल्पावरती हजारो करोडो रुपये खर्च करून देखील ही समस्या सुटणार आहे का? तर बिलकुल नाही. कारण ह्याचा डी पी आर काय हे अजून कुणालाही माहीत नाही. आर टी आयमध्ये ती माहिती मागून देखील ती दिली जात नाही आहे. आता ह्याच कहाणीच्या दुसऱ्या बाजूला जाऊया. काही दिवसांमध्ये इंद्रायणी, पवना, मुळा, मुठा याच्यावरती खूप मोठी आंदोलनं पिंपरी चिंचवडमधल्या पर्यावरणप्रेमींकडनं उभी केली जातील. हा एक स्क्रिप्टचा भाग आहे. आणि हे एवढ्यासाठी की बघा, आमच्या पर्यावरणप्रेमींना, आमच्या एन जी ओजना इंद्रायणी नदीची, पवना नदीची, मुळा मुठेची किती काळजी आहे हे दाखवण्यासाठी. पण जे आंदोलन करणारी व्यक्ती असतील किंवा एन जी ओज असतील, ह्यांच्या पार्श्वभूम्या सगळ्या चेक करा, ह्यांचे राजकीय कनेक्शन्स चेक करा, ह्यांचे पालिकेशी असलेले कनेक्शन्स चेक करा. हे आंदोलनं फक्त आणि फक्त लोकांच्या डोळ्यामध्ये धूळफेक करण्यासाठी असणार आहेत आणि ह्यांना त्याचा योग्य मोबदला देखील शंभर टक्के मिळणार आहे. त्यामुळे असं लोकांना दाखवलं जाईल, बघा पिंपरी चिंचवडमधल्या एन जी ओज कशा एकत्र आल्या, त्यांनी नदीसाठी किती हे केलं. वर्षानुवर्ष इंद्रायणी इथं फेसाळते. तुम्ही अजूनही जा गुगल मॅपवरती हे लोकेशन चेक करा, इथे इंद्रायणी नदी फेसाळलेलीच दिसेल तुम्हाला. त्यामुळे वर्षानुवर्ष गप्प बसलेले आता म्हणून एकदा परत एकदा व्हिडिओच्या शेवटी परत तेच सांगतो की ही नदी सुधार प्रकल्पाची पार्श्वभूमी तयार करण्यासाठीचा एक प्रयत्न चालू आहे, हा सुरू राहणार. नदी सुधार प्रकल्प इथे होणार, नदीची वाट लावणार आणि ह्याच्यामध्ये ज्या एन जी ओज जे पर्यावरणप्रेमी पालिकेला किंवा राजकीय पक्षांना साजेशी भूमिका घेतील त्यांना त्याचा मोबदला मिळाला जाईल. पद, प्रतिष्ठा, सी एस आर फंड्स आणि पुरस्कार ह्याच्या सगळ्या ह्याच्यामध्ये गुरफटलं गेलेलं हे पिंपरी चिंचवडचं एन जी ओ आपण म्हणू शकतो mafia, C S R mafia, हे सगळे आता ॲक्टिवेट होतील, कारण का सीझन आलाय नदी सुधार प्रकल्पाचा. आपण आपलं काम करूया, लोकांपर्यंत सत्य मांडण्याचा प्रयत्न करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय पर्यावरण.